नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत श्रावण सोमवार व्रताची पूजा विधी आणि त्याचे महत्त्व आणि या दिवशी कोणत्या गोष्टी आवर्जून कराव्यात आणि कोणत्या टाळाव्यात याबद्दलची संपूर्ण माहिती. चला तर मग सुरू करूया. श्रावण सोमवार हा भगवान शिवाला अर्पण केलेला महिना मानला जातो. या काळात पर्जन्यवृष्टी निसर्ग सुद्धा पवित्रतेची जाणीव करून देत असतो. पौराणिक मान्यतेनुसार समुद्रमंथनाच्या वेळी हळाहळ निघाले ते शिवांनी पचवले, म्हणून या काळात त्यांची उपासना प्रभावी मानली जाते. सोमवार हा शिवाचा अत्यंत प्रिय वार आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार हा सावित्री, पार्वती आणि भक्तांकरिता विशेष फलदायी असतो. या दिवशी व्रत केल्याने विवाह, संतान, आरोग्य आणि मनशांती मिळते असे मानले जाते. सकाळी लवकर उठून स्नान करा. शिवाची प्रतिमा किंवा शिवलिंग स्वच्छ करा आणि पूजेसाठी लागणारे साहित्य जमा करा. पहिलं साहित्य आहे बेलपत्र, दूध, पाणी, मध, दही, तूप या सगळ्यांचं मिळून एक पंचामृत तयार करा. तसेच फुले, फळं, गंध, नैवेद्य आणि धूप आणि दिवा. पूजेसाठी लागणारी संपूर्ण सामग्री खाली दिलेल्या लिंकवरून तुम्ही खरेदी करू शकता. शिवलिंगावर जल अर्पण करा, पंचामृताने अभिषेक करा, बेलपत्र अर्पण करा आणि ओम नमः शिवाय म्हणत राहा. फुले आणि फळ अर्पण करून आरती करा. ओम नमः शिवाय किंवा शिव पंचाक्षरी मंत्र एकशे आठ वेळा जप करा आणि मनापासून प्रार्थना करा. या दिवशी उपवास करावा. त्यासाठी फलाहार घ्यावा. दूध, फळे, साबुदाणा, पाणी इत्यादी घेऊन तुम्ही उपवास करू शकता. संध्याकाळी परत शिवपूजा करून मग उपवास सोडावा. शिवलिंगावर तुळस कधीही वाहू नये, कारण ती विष्णुप्रिय आहे. कांदा, लसूण आणि मांसाहार टाळावा. तसेच लोभ, क्रोध आणि कटुता टाळावी. या काळात साधनेचं महत्त्व अतिशय आहे. श्रावण सोमवार व्रत हे आध्यात्मिक उन्नतीचे साधन आहे. जो मनोभावे शिवाची पूजा करतो त्याचे सर्व विघ्न दूर होतात. म्हणूनच या पवित्र महिन्यात मन, वाणी आणि कर्म शुद्ध ठेवून शिव उपासना करावी. बोला हर हर महादेव. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Marathi Chaitanya यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.